नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सर्व सोशल साईटला, फेसबुक पेजला पाहत असताना तर फॉलो करा, यूट्यूब चॅनलला पाहत असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करा मात्र विसरू नका.
दोन दात चार दात.
आज आपण आहेत घुगे यांच्या दावणीवरती, अभिजित घुगे, त्यांच्या वडिलाचं नाव बालू घुगे, त्यांच्या दावणीवरती आज आपण आहेत. त्यांचे 10-15 जे बैल आहेत ते आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहेत. दातावर कशी आहेत किंवा किमती कशा आहेत कशा नाही, झोपणीला चालू आहेत का नाही, सर्व माहिती प्रॉपर तुम्हाला मिळल्या जाणार आहे. <clears throat> हे कसे आहेत रे हे दातावर?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात. झोपून कशाला बघितलेले आहेत?
कशाला गाडी लावतो दोन्हीला.
दोन्हीला चालू आहेत.
गरीब सारी गॅरंटी.
सगळी गॅरंटी, मारायची कामाची सगळी बोलीत दिले जाते. बरं, काय यांची सांगायला?
त्यांची सांगा 1.25 लाख.
1.25 लाख आहे. त्याला हटव मागं थोडं. 1.25 लाख रुपये सांगायला आहे ना. दाताला चार चार,
ते चार आहे, हे दोन.
चार दात दोन दात आहे का? बरं बरं, व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईन होईन, काय अडचण नाही. एक रुपया देऊ, काही अडचण नाही.
व्यवहारात कमी जास्त चालतंय. या बैलांचे काय सांगितले?
त्यांची एक पाच.
यांचे 1,05,000.
हो, सारी गॅरंटी त्यांची.
सगळ्या गॅरंटी ते उभट्या बोलीत
सारी. ते कट दादा.
कडदातावर आहेत.
हा, त्यांचे 1.25 लाख.
बरं, यांचे 1.25 लाख रुपये.
सारी गॅरंटी,
कामाची मारायची संपूर्ण मित्रांनो तुम्हाला बोली दिली जाईल.
संपूर्ण गॅरंटी. एक रुपया न्यायचे 4 दिवस
<clears throat> 1 रुपयावर न्यायचे, 4 दिवस हाणायचे आणि 4 दिवसांनी पैसे द्यायचे मित्रांनो.
पैसे दे.
हा, पण ओळख असणं गरजेचं आहे मित्रांनो, अन्यथा म्हणताना आम्ही दुसऱ्या गावातून दुसऱ्या जिल्ह्यातून बोलतोय आणि इतक्या लांबालच्याला बैल देत नाहीत आपण.
ते सहा सात दात. हो, लांबलचे असले ओळख नसल्या नाही.
जवळपासचे असले बीडच्या जवळचे किंवा बीडमध्ये कुणी त्यांच्या ओळखीचं असून व्यापारी थ्रू तर आपण बैल देऊ शकतो, अन्यथा डायरेक्ट बैल उधार दिले जाणार नाहीत. ही जोडीचं काय सांगितलं?
त्यांची 85, सहा सात.
यांचे 85,000 सांगायला, 6-6 दातावर आहेत.
हो, सारी गॅरंटी पाहिजे.
सगळी गॅरंटी, सगळी बोली.
हो,
बर, हे कसे आहेत दाताला?
ते चार दात सहा दात.
कोणतं चार आहे?
पलीकडे चार आहे, अलीकडे सहा आहे.
4 दात 6 दात मध्ये येतं.
हो हो, सारी उभाटी हाकायची.
जुपणी जपणी ओबाट्या हाकायची बोली आहे यांची बी.
हो, गावातली बैल ती.
गावातलेच आहेत का?
हा, एका कुठून वरून खरेदी नाही केलेली बाजारचे
अच्छा, शेतकऱ्यापासलीच खरेदी.
शेतकऱ्याची. सांगा एक पाच त्यांचे.
यांचे 1,05,000 सांगायला.
हो,
बर,
हे चार चार दात.
हे 4-4 दात आहेत.
त्यांची 85. हे बी गावातलीच घेतलेली.
हे बी गावातले घेतलेले आहेत
बाजारचं एका बैल नाही ह्यात.
असं ना? सर्व शेतकऱ्याचेच बैल खरेदी केलेली.
सर्व शेतकऱ्याची, काय अडचण नाही.
बर, किती म्हणला होता यांचे?
हा, त्यांची 85.
85 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. बर, या जोडीचे किती? त्या मोठाले.
ते आपले नाही, शेजाऱ्याची.
हा, पलीकडचे कोणाचे आहेत ते?
ह्यांचे किती शेजारी? ह्यांचे किती?
त्या पलीकडच्याचे?
त्यांचे 1.25 लाख.
त्यांचे 1.25 लाख. बर, सांग नंबर सांग.
नंबर 8788 369060.
ठीक.
मोबाईलवर किमती सांगितल्या जातील मला.
बाजारात ज्या किमती सांगितलेल्या असतात मित्रांनो, थोडा फरक असतो, कमी जास्त नक्कीच होतं.
त्यात कमी जास्त होईल.
तुम्ही डायरेक्ट फोन करून व्यवस्थित किंमत विचारू शकता व कमी जास्त करू शकता.
नाही तर समोर येऊ शकता.
ए, या तांबड्या बैलाचे किती रे?
कोणत्या?
या
सांगाल 40.
40. कडदात आहे ना? कडदातावर असेल ना? बरं. ह्यांचे?
हे सहा सहा दात.
सहा सहा दात. ह्यांचे किती?
एक एक कमी पाच. बोल.
95,000. 95,000 ना?
95,000.
दातावर कसे आहेत म्हणला?
सहा सहा.
सहा सहा. बरं, इकडचे ये.
हे चार चार दात.
ये पुढे.
चार चार दात.
चार चार दात आहेत. जुपणी जापणी पक्की आहे ना जुपायची?
चार चार दात. पक्की झोपायची गॅरंटी.
बरं, किती यांचे?
प्राईस यांची सांगायला 31.
1,30,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहाराला कमी जास्त.
बरं, ह्या खोंडाचे काय सांगितले?
यांची सांगायला 55,000.
कडदातावर आहे का सहा दात आहे?
कडदात आहे.
कडदातावर आहे. बरं, कमी जास्त होईल.
होईन कमी जास्त.
हे दोन्हीचे?
दादा सांग.
हे दोन्ही दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत दोन्ही. बरं, काय यांचे सांगायला?
त्यांचे सांगायला 75,000.
थोडं इकडे. 75,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल ना?
व्यवहारात कमी जास्त होईल.
जुपणीचं कसं काय आहे?
झोपणीच्या पक्क्या बोली देत.
पक्क्या बोलीत आहे.
हो.
यांचे किती?
ते चार दात सहा दात आहेत.
चार दात सहा दात. कोणता सहा आहे?
हा, ते सहा दात आहेत, ते चार दात आहेत.
सहा. ते चार दात आहे. बरं, किती यांचे?
त्यांचे सांगायला 85.
85,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. बरं,
त्याचे 55,000.
त्याचे 55,000. हे दातावर दुसरा आहे ना?
दुसरा आहे.
पाहताय मित्रांनो, कमी जास्त होईल.
व्यवहारात बसल्या कमी जास्त होईल.
नंबर सांग.
8767525851.
ठीक. मोठ्या मापाचा खोंड आहे मित्रांनो, पण जोड नाही त्याला. टेलर किती यांचे? किती? 65,000. बरं, सांगा नंबर.
7517 587905.
हां. बाबूराव किती यांचे?
यांचे 65,000 सांगा.
हा, 65,000 सांगायला, कमी जास्त होईल.
कमी जास्त होते.
सौदा चालू आहे का त्यांचाच?
हा हा.
बर बर बर.
मला या व्हिडिओ मध्ये आणलं
आले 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 दादा तुम्ही.
आधी चक्रेच का?
हा हा. ह्यांचे किती? 85. दातावर कसे आहेत ते? कडदातावर. बर.
लयच रस्ता खराब झाला होता आधी.
दोन दोन दात आहेत मित्रांनो. संपूर्ण बोली यांची. 77,000 सांगतेत, व्यवहारात कमी जास्त होईल.
ओ आणि शेठ.
यांचे 70,000 रुपये सांगतेत मित्रांनो. आदत आहेत दोन्ही पण, कमी जास्त होईल. ह्याचे 35,000, ह्याचे 45,000, यांचे 65,000, त्यांचे 65,000, पलीकडच्या जोडीचे 45,000.
हो, कोणत्याचे 65 टाकले तुम्ही?
ह्या म्हैसूरचे त्यांचे 45,000. नंबर सांगा की.
9359595024.